Ganit दिलेलं बघा, दोन शहरादरम्यानच्या बस प्रवासासाठी दोन व्यक्तींना जे भाडे द्यावे लागते ते त्याच शहरादरम्यान एका व्यक्तीला लागणाऱ्या रेल्वे प्रवासाच्या 4/3 आहे. या शहरादरम्यान 6 व्यक्तींनी बस प्रवास केला व 8 व्यक्तींनी रेल्वे प्रवास केला तेव्हा त्यांना एकूण 1536 रुपये खर्च आला. तर या शहरादरम्यान लागणाऱ्या एका व्यक्तीसाठी लागणारे रेल्वे भाडे सांगणारी संख्या निवडा असं म्हटलेलं आहे. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला रेल्वे भाडे विचारलेलं आहे. सर्वप्रथम आपण काय घेणार आहोत, इथे ट्रिक मी तुम्हाला देणार आहे आणि ट्रिक नंतर तुमच्यासाठी एक स्पेशल शेरोशायरी आहे, त्याच्यानंतर याचा कन्सेप्ट एक्सप्लेन करेल आणि एक पद्धत पण देणार आहे दुसरी, जर ह्या पद्धतीने कळालं तर. बघा, बस आणि रेल्वे यांचे जे दर आहेत, जेवढे व्यक्ती आहेत बघा, बससाठी 2 व्यक्ती आहेत, बससाठी व्यक्ती 2 आहेत, रेल्वेसाठी 1 व्यक्ती आहे. दर करताना इकडे व्यस्त लिहा, म्हणजे बससाठी 1 लिहा, बससाठी 2 लिहा, रेल्वेसाठी 2 लिहा. ठीक आहे, हे झालं, व्यस्त करून टाकलं, जेवढे व्यक्ती आहेत दरमध्ये व्यस्त करून टाकलं. आता रेल्वे प्रवासाच्या म्हटलेलं आहे, ज्याच्या जवळ आहे हा त्याचा छेद हा त्याच्यासाठी वापरायचा. रेल्वे प्रवासाच्या म्हटलंय तर छेद हा रेल्वेसाठी वापरायचा 3 आणि अंश जो आहे तो आधीच्या किंवा नंतरच्या उल्लेखासाठी जो आला असेल, म्हणजे इथे बस आहे म्हणून 4 हा अंश बससाठी वापरायचा आणि ह्या दोघांचा करायचा गुणाकार, 4 गुणिला 6, मग हा किती आला 2 3. हे काय आला, बसचा रेट आला एका व्यक्तीसाठी, म्हणजे एका व्यक्तीसाठी बसचं भाडं 2 रुपये आहे तर रेल्वेचं रेट दर हा किती आहे, 3 रुपये तिकीट आहे. काय आहे, बसला एका व्यक्तीसाठी 2 रुपये लागतात तर रेल्वेला एका व्यक्तीला 3 रुपये लागतात. पण गणितात काय दिलं त्यांनी की किती लोकांनी बस प्रवास केला तर एका व्यक्तीसाठी 2 रुपये लागतात, पण 6 व्यक्तींनी प्रवास केला तर ह्याला 12 रुपये खर्च आला असेल. आणि इथे किती लोकांनी खर्च केला तर इथे 8 व्यक्तींनी रेल्वे प्रवासासाठी खर्च केला असेल तर 8 त्रिक 24 रुपये खर्च आला असेल. असा 6 व्यक्तींनी जर बसचा प्रवास केला तर 12 आणि रेल्वेने 8 व्यक्तींनी प्रवास केला तर 24, असे एकूण 36 रुपये खर्च झाले असते. पण गणितात काय दिलं आहे की फक्त 36 नाही आहे, ते आहेत 1536, 36 रुपये न खर्च होता 1536 खर्च आलेला आहे. तर त्यांनी काय विचारलं, एका व्यक्तीसाठी लागणारे रेल्वे भाडे किती. आता हे काय आहे, एका व्यक्तीचं रेल्वे भाडे म्हणजे 3 बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर येणार आहे 1536 गुणिला 3 छेदामध्ये 36, किती येणार आहे 12, 12 त्रिक 36, 12 एक 12, खाली किती उरतील 3, 12 दुनी 24, 24 9 होतील, 12 आठी 96, 198, सॉरी 128, 128. तर बघा आता ट्रिक झाली. एक्सप्लेनेशन करायच्या आधी तुम्हाला एकदम रामदास आठवले साहेबांच्या आवाजामध्ये किंवा त्यांच्या स्टाईलमध्ये थोडीशी शेरोशायरी सांगून देतो. कोणाच्या भावना दुखवायचं नाही आहे मला, पण एक मजाक म्हणून घ्या याला. आत्ताच वेळ आहे पोरांनो, पण तुम्ही खेळता पबजी, आत्ताच वेळ आहे पोरांनो, पण तुम्ही खेळता पबजी, नंतर नोकरी नाही भेटली तर विकावं लागेल तुम्हाला सब्जी, विकावी लागेल तुम्हाला सब्जी. जर हा शेरो शायरी आवडली असेल, थोडासा टाइमपास होता, आवडली असेल तर एक लाईक आणि एक हाईप करा यार. ट्रिक्स आवडली असतील तरी लाईक अँड हाईप करू शकता. ठीक आहे, आता कन्सेप्टवरती जाऊया आपण. काय म्हणतो कन्सेप्ट? कन्सेप्टशिवाय ह्या गोष्टी शिकण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, कन्सेप्ट पहिले मी ह्या गोष्टी काय केलेल्या आहेत ते एक्सप्लेन करतो, त्याच्यानंतर अजून एक पद्धत आहे ती सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येतो. बघा, कन्सेप्टची ही जी ट्रिक आहे ती एक्सप्लेन करतो पहिले. बस आणि रेल्वे, ठीक आहे, भाडं काही पण असू द्या. समजा आपण म्हटलं की समान भाडं देत आहे, आता सध्याच्या घडीला समान भाड्यावरती जाऊया. समान भाडं समजा बसचे 3 व्यक्ती आहेत, किती हे इथे लिहितो मी व्यक्ती. बसचे जेवढं भाडं 3 व्यक्ती देत आहेत तेवढंच जर रेल्वेचे व्यक्ती देत आहे 4 व्यक्ती, जे बसचं 3 व्यक्तींचं भाडं आहे तेवढंच रेल्वेचं 4 लोकांचं भाडं असेल. हे व्यक्तींचं भाडं आहे. बसचे 3 व्यक्ती, रेल्वेचे 4 व्यक्ती. आता यांनी जर समान भाडं दिलं असेल, म्हणजे आपण यांचा लसावी घेऊ की यांनी दिलं असेल एकूण 12 रुपये, म्हणजे बसने पण 12 रुपये दिले असतील 3 व्यक्तीने आणि रेल्वेने पण 4 व्यक्तीने 12 रुपये दिले असेल, तर आपण ह्याच्यावरनं दर काय काढू शकतो की बसचे 3 व्यक्ती 12 रुपये देतात, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा दर किती असणार आहे, म्हणजे तिकिटाचा दर काय असणार आहे 12 भागीला 3 किती येईल 4. सेम तसंच रेल्वेचे जर 4 व्यक्ती 12 रुपये देत आहे, रेल्वेचे जर 4 व्यक्ती 12 रुपये देत आहेत तर प्रत्येक व्यक्तीचं तिकीट किती असणार आहे, 3 असणार आहे. म्हणजे ह्या गोष्टीवरनं तुम्ही एक गोष्ट कन्क्ल्यूड करू शकता की व्यक्ती आणि दर हे काय असतात, व्यस्त असतात. म्हणजे ही संख्या इकडे जाते, ही संख्या इकडे जाते. ठीक आहे, काय असते, व्यस्त असते. व्यक्ती आणि दर यांचा काय आहे, यांचं एक रिलेशनशिप आहे, ते कसं आहे, व्यस्त आहे, व्यस्त प्रमाणात असतं. मग याचा दर काय असणार आहे, इथे 2 व्यक्ती आहे, इथे बसचे 2 व्यक्ती आहे आणि रेल्वेचा 1 व्यक्ती आहे, तर दर कसा होईल, रेल्वेचा 1 जो आहे तो इकडे लिहितो, बसचे 2 जे आहे ते इकडे लिहितो दरासाठी, कारण की हे व्यक्ती आहेत. ठीक आहे, आता ही गोष्ट तर क्लिअर झाली. आता काय आहे, आता हा पुढचा जो कन्सेप्ट आहे बघा, ज्याच्याजवळ हे लिहिलेलं आहे चा ची चे असं जे काही लिहिलेलं आहे ज्याच्यासाठी किंवा ज्याच्याजवळ रेल्वे प्रवासाच्या, आपण नॉर्मल केसमध्ये काय करायचो, चाची चाचा चाचे, याचा आपण पुढच्या कन्सेप्टमध्ये एक्सप्लेन करू, पुढच्या गणितामध्ये, सॉरी खाली थोड्या वेळाने. पण जिथे रेल्वे प्रवासाच्या किंवा कशाच्या म्हटलेलं आहे, रेल्वेच्या म्हटलं असतं तर रेल्वेच्या घेतलं असतं, प्रवासाच्या म्हटलं तर प्रवासाच्या, दर आहे ॲक्च्युली हा च्या म्हटलेला आहे. ठीक आहे, मग कशासाठी तर रेल्वेच्या. मग किती आहे 3/4, सॉरी 4/3, किती आहे 4/3 आहे, 4/3 आहे. मग हा जो छेद आहे याच्यासाठी नेहमी जवळची संख्या, जवळचं अक्षर वापरायचं. मग इथे काय येणार, रेल्वेचा दर हा 3 रुपये असेल तर जो अंश आहे तो ज्याच्यासाठी कम्पेअर केला आहे, ज्याच्यासोबत कम्पेअर केला आहे तो बससोबत कम्पेअर केला आहे, म्हणून 4 इथे लिहा. किती येणार आहे, ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर 4 येईल आणि ह्या दोघांचा गुणाकार केला तर 6 येणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये दर बघा किती आला, इथे आला 4:2, हा पण दरच आहे, पण एका व्यक्तीचा दर आहे 4 आणि दोन व्यक्तीसाठी 6. मग इथे अजून भाडं दिलं तर किती येणार आहे, सॉरी भाग दिला तर 2:3 येणार आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की बसमध्ये जर एक व्यक्ती बसला तर त्याचं भाडं आहे 2 रुपये आणि रेल्वेमध्ये एक व्यक्ती बसला तर त्याचं भाडं आहे 3 रुपये. हे काय आलं तुमच्यासाठी प्रति व्यक्ती भाडं, हे काय आलं तुमच्यासाठी प्रति व्यक्ती भाडं, बसचं 2 रुपये आणि रेल्वेचं 3 रुपये. बाकीचं तर गणितातच दिलंय त्यांनी की बसने 6 व्यक्तीने प्रवास केला तर मग काय होणार आहे, सैंदुनी 12 रुपये खर्च येणार आहे. रेल्वेमध्ये 8 व्यक्तींनी प्रवास केला तर 8 त्रिक 24, एका व्यक्तीचा प्रवास भाडं 3 रुपये, अशा 8 व्यक्तींचं किती होणार आहे 24 रुपये, 8 त्रिक 24. मग ह्याच्या बसने प्रवास करणाऱ्या व्यक्तींना 12 रुपये लागले आणि रेल्वेने प्रवास करणाऱ्या व्यक्तींना 8 व्यक्तींना 24 रुपये लागले, असे एकूण 36 रुपये खर्च झाले. पण 36 नसून गणितात किती दिलं आहे की 1536 रुपये खर्च झालेले आहे. मग त्यांचं विचारणं काय आलं प्रश्नामध्ये की बाबा एका व्यक्तीचं रेल्वे भाडं किती, आपण हे काय काढलेलं आहे एका व्यक्तीचं रेल्वे भाडं, रेल्वे भाडं किंवा दर. मग इथे तिरकस गुणाकार केला तर हे उत्तर किती येणार आहे, डायरेक्टली मी लिहितो 128, कारण की आत्ताच गुणाकार करून दाखवलेला आहे तुम्हाला. आता दुसरी कन्सेप्ट बघा, ही जर कन्सेप्ट तुमच्या डोक्यात नसेल गेली तर आपल्याकडे दुसरी पण कन्सेप्ट आहे, जास्त ताण घ्यायचा नाही. काय आहे बस रेल्वे, ठीक आहे. तुम्हाला माहिती नाही बसचं भाडं किती आहे आणि रेल्वेचं भाडं किती आहे. तुम्ही काय म्हणू शकता की बसचं भाडं माझं एक्स आहे, बसचं भाडं एक्स आहे, रेल्वेचं भाडं वाय आहे. जर तुम्हाला तसं नसेल लिहायचं तर बससाठी बसचं भाडं लिहा बी, रेल्वेसाठी आर लिहा, रेल्वेचं भाडं आर, काही लिहू शकता. ठीक आहे, मी बी आणि आर लिहितो कारण की समजायला पण सोपं जाईल. ठीक आहे, म्हणजे एका व्यक्तीचं बसचं भाडं आहे बी, रेल्वेचं भाडं आहे आर. ठीक आहे, मग आता काय दिलेलं आहे, दोन व्यक्ती बसने प्रवास करतात. मग दोन व्यक्ती ज्यावेळेस बसने प्रवास करतात, एका व्यक्तीचं जर भाडं बी आहे तर दोन व्यक्तींचं भाडं किती येणार आहे 2B. ते किती आहे बघा, ते समान अंतरासाठी <clears throat> रेल्वेच्या दिलेलं आहे. मग आपण काय करतो, रेल्वेचं भाडं जेवढं आहे तेवढं लिहिलं, ज्याच्याजवळ चा ची चे हा शब्द वापरतो तिथे गुणाकार करत असतो. रेल्वेच्या भाड्याच्या म्हणजे हे काय आहे, रेल्वेचं भाडं आर आहे एका व्यक्तीचं, त्याच्या 4/3 आहे, त्याच्या 4/3 आहे. मग इथे काय होणार आहे, हा 3 तिकडे जाईल, म्हणजेच हा 3 भागाकारातला तिकडे पाठवला तर तिकडे कशात जाईल, गुणाकारात जाणार आहे. मग इथे किती झालं, 3 दोन्ही 6 झाले, 6 बी बरोबर इथे किती आलंय, 4 आर, 4 आर आले. मग आता बी भागीला आर बरोबर किती येणार आहे, 4 भागीला 6. याला भाग दिला, कारण की हा इथे गुणाकारात असतो, हा तिकडे पाठवल्यावर भागाकारात जातो, हा आर इथे गुणाकारात आहे, इकडे पाठवल्यावर हा भागाकारात जातो. मग इथे आलं 2 3, इथे भाग जर दिला बे दोन्ही 4 बे त्रिक 6. मग रेल्वेचं बसचं भाडं किती आलं तर 2 रुपये आणि रेल्वेचं भाडं किती आलं 3 रुपये. किती आलं, 3 रुपये आलेलं आहे. मग ह्याच्यावरनं तर कळालं बसची जी बीची किंमत काढली तुम्ही एका व्यक्तीसाठी ती 2 आहे, तर रेल्वेच्या किंमती किती आहे 3. आणि तुम्हाला तेच विचारलेलं आहे. पुढे काय विचारलेलं बघा, पुढं खर्च दिलेला आहे त्यांनी की 6 व्यक्तींनी बस प्रवास केला. 6 व्यक्तींनी जर बस प्रवास केला तर एका व्यक्तीसाठी 2 रुपये खर्च झाला, प्लस 8 व्यक्तींनी रेल्वे प्रवास केला, 8 व्यक्तींनी रेल्वे प्रवास केला, रेल्वेची आरची किंमत आली 3 बरोबर किती रुपये खर्च झाले तर 36, सॉरी, तर किती रुपये खर्च झाले तर खर्च झाले त्यांचे 1536. किती रुपये खर्च झाले, 1536. मग एका एककाची किंमत किती येणार आहे, याची जर बेरीज केली तर ही 12 आली आणि याची 24 आली, दोघांची बेरीज आली 36. ठीक आहे, आणि हा 36 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जात असतो, म्हणजे 1536 भागीला किती आहे 36. मग याला भाग दिला तर किती येणार आहे, 12 एक 12, इथे 12 त्रिक 36, इथे किती आले होते 128 आले होते. परत ह्याला 3ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे, 3 चौक 12 आणि 3 चौक 12, सॉरी इथं किती आले असते 128 भागीला 128 भागीला 3 आले असते. काय आले असते 128 भागीला 3, पण एका एककाची किंमत आली असती, एका एककाची किंमत आली असती. मग तुम्हाला कशाची किंमत काढायची आहे तर 3ची किंमत काढायची, कारण की तो आर आहे, आरची किंमत किती आहे 3. मग 3 बरोबर किती, 1 बरोबर जर 128 तर 3 बरोबर किती, तर 3 बरोबर गुणीला 3 केलं तर इथे कटेल आणि किती राहणार आहे 128 राहणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील आणि अजूनही जर तुम्ही लाईक आणि हाईप नसेल केली तर पहिले लाईक आणि हाईप करा, प्लीज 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 प्लीज.
जर तुमचे कोणते गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती आपल्याला प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.